मिरज BEDAG रोडवरील भटक्या कुत्र्यांच्या हल्ल्यात मयत झालेल्या बालिकेच्या कुटुंबाला पंधरा लाख रुपये नुकसान भरपाई देण्याचे राज्य मानवी हक्क आयोगाचे आदेश आहेत. ही घटना BEDAG आडवा रस्ता येथील महापालिका कत्तलखानाजवळ तीस एप्रिल दोन हजार दहा रोजी घडली होती. या भटक्या कुत्र्यांच्या हल्ल्यात चिन्मयी कारंडे वय तीन ही मयत झाली होती. चिन्मयी रस्त्यावर खेळत असताना महापालिका कत्तलखानावरील भटक्या कुत्र्यांनी तिचे लचके तोडले होते. या घटनेची तीव्रता पाहून प्रसारमाध्यमांनी ठळक बातम्या प्रसिद्ध केल्या होत्या. त्याचबरोबर ऑल इंडिया ह्युमन राईट असोसिएशनचे सुरेश हराळे, ॲडव्होकेट मनीष कांबळे, दीपक ढवळे यांनी महापालिका व पोलीस प्रशासन यांच्या विरोधात मानवी हक्काचे उल्लंघन झाल्याबद्दल राज्य मानवी हक्क आयोगाकडे तक्रार केली होती. ऑल इंडिया ह्युमन राईट्सचे असोसिएशनचे दिल्लीचे तत्कालीन जिल्हा अध्यक्ष हराळे यांनी यासाठी पाठपुरावा केला होता. महापालिका प्रशासनाने हात वर करीत ही घटना आमच्या हद्दीत नसून BEDAG ग्रामपंचायत हद्दीत असल्याचा युक्तिवाद केला होता.
मानवी हक्क आयोगानं निकाल दिला. त्या निकालामध्ये मुलीच्या वडिलांना पंधरा लाख रुपये नुकसान भरपाई मिळाली. आणि ही घटना घडताना माझं असं मत होतं की पोलीस प्रशासन किंवा महापालिका हे जबाबदार आहे, त्यांच्यावर सुद्धा कारवाई होणं किंवा त्यांना काहीतरी बंधन लागणं गरजेचं होतं. मुंबई पोलीस अधिनियम एकोणीसशे एक्कावन्न हा जो कायदा आहे, त्या महाराष्ट्र पोलीस अधिनियम असं त्याचं नामकरण झालं. महाराष्ट्र पोलीस अधिनियम एकोणीसशे एक्कावन्नच्या कलम चव्वेचाळीस म्हणजे अशी तरतूद केलेली आहे की मोकाट कुत्र्यांचा नाश किंवा बंदोबस्त हा पोलिसांनी करायचा आहे. हा सुद्धा मी मानवी हक्क आयोगासमोर मुद्दा मांडलेला होता, परंतु त्या पद्धतीनं कामकाज आयोगानं केलेलं आहे, परंतु बऱ्यापैकी माझ्या अपेक्षेप्रमाणे कामकाज झाले तरी परंतु आयोगानं जो निकाल दिलेला आहे त्यावर मी समाधानी.
मुद्दा असा मांड घेण्यात आला की सदरील जो कत्तलखाना आहे तो कत्तलखाना हा आमच्या मालकीत जरी असला तरी तो ग्रामपंचायत वड्डी येथे यांच्या हद्दीमध्ये असल्यामुळे त्याची तेथील कुत्र्याची जबाबदारी ही तिथल्या ग्रामपंचायतीची आहे. त्यामुळे त्या ज्या दुर्दैवी घटना घडली त्या घटनेशी या पालिकेचा काही संबंध नाही असा अशी बाजू मान मांडण्यात आली. परंतु सदरील घटना ही दुर्दैवी असून आयोगाने त्या ठिकाणी महानगरपालिकेतर्फे मानवी हक्काचं उल्लंघन होत आहे हे निष्कर्ष काढून त्याप्रमाणे त्यांचे जे वरिष्ठ आहेत नगर विकास मंत्रालय यांना पंधरा लाख रुपये नुकसान भरपाई देण्याचे आदेश केलेले आहेत.